दरम्यान चंद्रपूरमध्ये उन्हाचा परिणाम मतदानावर होताना दिसतो. तिथल्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सारंग पांडे यांनी.
चंद्रपूर जिल्ह्यात जे सध्या प्रचंड तापमान वाढलेलं आहे त्याचा जो परिणाम आहे तो चंद्रपूर महानगरपालिकेच्या मतदानावर होईल का अशी एक मोठी शंका उपस्थित करण्यात आली होती आणि ही शंका आता अक्षरशः खरी ठरताना दिसत आहे. कारण या दुपारच्या दरम्यान आता जे तापमान पंचेचाळीस डिग्रीच्या जवळपास पोहोचलेलं आहे त्याचा मोठा परिणाम या मतदानावर झालेला आहे. सध्या आपण नेहरू महाविद्यालयाच्या मतदान केंद्रांवर आहे. या ठिकाणी पाच बूथ आहे आणि या ठिकाणी तब्बल चार हजार मतदान आहे. मात्र तुम्ही जर बघितलं तर या ठिकाणी मतदार जे आहे ते अजिबात दिसत नाही आहे. या पंचेचाळीस डिग्रीच्या उन्हामुळे जे दोन चार काही तुम्हाला इथे लोक दिसत असतील ते एकतर राजकीय पक्षांचे पोलिंग एजंट्स आहे किंवा या ठिकाणी जे कर्मचारी नेमण्यात आलेले आहे ते कर्मचारी आहे. त्याच्यामुळे अक्षरशः या सर्व जे पोलिंग बूथ आहे यांच्यावर मोठ्या प्रमाणात शुकशुकाट पसरलेला दिसून राहिला आहे. दादा, काय परिणाम तुम्हाला दिसून राहिला आहे सध्या या पूर्ण बूथवर?
कारण की मागच्या वर्षी जी जे पर्सेंट झाले ते सत्तावन्न पर्सेंट Voting, पण यावर्षी तेवढी होण्याची शक्यता जाणवत नाही, कारण की उन्हाचा तडाखा इतका वाढलेला आहे, त्याच्यामुळे यावर्षी सत्तावन्न पर्सेंटही मतदान होण्याची शक्यता कमी वाटत आहे.
एकंदरीतच आपण जर बघितलं तर हे पंचेचाळीस डिग्री तापमान जे आहे अचानक वाढलेलं हे कुठेतरी सध्या तरी मतदानासाठी घातक ठरताना दिसलं आहे. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह सारंग पांडे, ABP MAJHA, Chandrapur.